संजयजी गायकवाड आणि आजच्या कथेच्या आयोजिका ख्यातनाम कीर्तनकार प्रतिभाजी गायकवाड त्यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. संतापायी माता ठेविता सद्भावे, तेने भेटे देवे आपे आपण, म्हणून या संत अखंड बजावे, त्यांच्या पायी लीला व्हावे सदा. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो का आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. बाबांना एक दिवस निमंत्रण दिलं आणि परत बाबांचा मी सुद्धा संपर्क या कार्यक्रमाच्या बाबतीत अजिबात केला नाही, परंतु ते एक सतत मला म्हणायचे, नरेश सर मेवणी तुमच्या खूप सुंदर बोलतात, कारण की त्यांनी एकदा दोनदा त्यांचं कीर्तन ऐकलेलं आहे का, एक परखड वक्त्या म्हणून ते आहेत, असे बाबांनी त्यांचे गौरवोद्गार केलेले आहेत. आणि आज वारकरी संप्रदायातील एक शक्तिपीठ श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थांचे पीठाचार्य प्रातस्मरणीय स्वामी जनार्दन महाराज गुरु निगमानंदजी महाराज यांनी या कथेला भेट दिली आणि आमच्या गायकवाड परिवाराचा एक आनंद द्विगुणित केला. वेळात वेळ काढून बाबा आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपले या कथेच्या आयोजिका आणि ज्यांच्या पतीच्या स्मृतिप्रित्यर्थ हा भागवत कथेचा ज्ञानयज्ञ या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून महाराष्ट्रातील एक ख्यातनाम भागवत कथाकार ज्यांनी वृंदावन या ठिकाणी भागवत कथेची दीक्षा घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलेलं आहे, असे आदरणीय भागवत कथाकार मुक्तीराम महाराज खंडे यांच्या सुश्राव्य अशा ओजस्वी वाणीतून या ठिकाणी आपण या कथेचं सर्वजण या ठिकाणी आपण त्याचा आनंद घेत आहोत. तसेच या कथेला साथ देणारे एक आदर्श शिक्षक वसुदेवजी काळे सर, एक आदर्श शिक्षक आदरणीय भास्कर मामा गसांडे, त्यानंतर उत्कृष्ट मृदंगमणी संदीप महाराज आमटे यांची या कथेला साथ संगत लाभलेली आहे.
मध्याग्रमूर्ते श्रीनाग्रमूलमध्याय नमा पूर्णावे सांभवे. आता हृदय आपली चोफाळून आवडी वरी बसू पावली श्रीगुरूंचे ते नमस्कारून आता आपल्या या चंपावती नगरीमध्ये मूळचे राहणारे श्री क्षेत्र धाकटी पंढरी नगर नारायण महाराज, नारायणगडच्या कुशीमध्ये त्यांचं वसलेलं गाव केतुरा आणि त्या केतुरा गावातील एक असणारे सात्विक कुटुंब ह्या बीड नगरीमध्ये आहे राहत होतं. परंतु कालायन तस्मै नमः असणारे त्यांचे पती श्री राधाकृष्ण रामचंद्र गायकवाड हे स्वर्गवासी झाले. कारण देहाच्या गावाल्या जन्ममृत्यूच्या सोया ना म्हणून धनंजया जया परी उपजेते नाशी. बरं का, न जायते मिरेते वा कदाचित. आत्मा जन्माला येत नाही, आत्मा मरत नाही. नैनम छिंदंती शास्त्राने न नंदती पावका, शास्त्र सांगतं. परंतु माणूस जन्माला ते मरतोच, पण कोणती गोष्ट असते, लहानपणी आईवडील मरू नये, तारुण्यात पती मरू नये किंवा धर्मपत्नी मरू नये, आणि म्हातारपणी मुलगा मुलं अशा गोष्टी होऊ नये, पण त्यांच्या जीवनामध्ये घडल्या. परंतु त्यांना सुद्धा ते आवर घालून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी किंवा कुळी कन्यापुत्र होती सात्विक तया तारीख वाटी देवा, या न्यायाप्रमाणे त्यांना दुःखाला सारून एक मुलगा आणि मुलगी त्यांना संस्कार चांगले देत आहेत.
Hello
आणि त्यामधून जास्त लांबायची गरज नाही.
hello currently I am in one program. Could you please call me later?
ह्या ठिकाणी कथा ठेवली. कथा म्हणजे गीता भागवत करती श्रवण अखंड चिंते ठोबाचे, तुका म्हणे माझं घडू त्यांची सेवा तरी माझ्या देवा पार. सर्व शास्त्रांचा निचोड सार भागवत आहे. आणि ते भागवत म्हणजे आपला उद्धाराचं साधन. व्यासो नारायण ग्रंथ केले, तसं लांबायची गरज नाही, परंतु त्याला समाधान लाभलं नाही. नारद सांगितलं तुम्ही भागवत कथा करा. व्यासो नारायण सांगितलं, त्यांनी भागवत कथा केली, समाधान लाभलं. त्यांचे असे असणारे यांचे पती स्वर्गामध्ये गेले आणि त्या तीर्थात ठेवतात. मला त्यांना धन्यवाद तेवढे तेवढेच या आईवडिलांची पुण्य संस्कार आहे. आणि कथाकार देवाचं नाव, तुमचं नाव काय? मुक्तिराम महाराज खांडेकर यांनी सुद्धा वृंदावनमध्ये कथा श्रवण केलेली आहे आणि तेच असणार तुमच्या पुढे गुरुदेवांच्या कृपेने ते व्यक्त करतात. महाराज, कथा करायचं काय वर्णन करा बरं का. कथा त्रिवेणी संगम देव भक्ता नाम तीर्थीचे श्रवण म्हणतात, जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नारी नर गात आहे कथा सामान्याची गडी. धन्यवाद महाराज, तुम्ही ऐकून घेतले दोन. आणि श्री माता मौल्यांना, पूर्व परमस्वामी महाराजांना, नगर नायर महाराज, भाऊ बाबा आपल्या जवळ संस्थान असणार गड रामचंद्रगड या घरागडांना आणि बीडकर अभिवादन करतो. या ठिकाणी विराम देतो. जय हरी.